सत्रापासूनच रसिक मायबाप प्रेक्षकांनी गर्दी करायला सुरुवात केली आहे. षटक क्रमांक दुसरा, गोलंदाजीसाठी रोही मारेशा पार चौकार. मॅच मध्ये तीस ते पस्तीस धावा ओपनिंग पार्टनरशिपने केल्या पाहिजेत आणि मग त्याच दिशेने वाटचाल. जबरदस्त टायमिंगचा वापर, चेंडू जाईल स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर. Second in a row.
थराराला सामना पाहिला.
आणखीन एक मोठा फटका, यावेळेला मिडल ऑफ the bat निर्माण केलं पाहिजे आणि एक चांगलं ऍटमॉस्फिअर आणलं पाहिजे. यावेळेला मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून फटका खेळला. अब पहिल्या विकेटसाठी तब्बल बासष्ट धावसंख्येची पार्टनरशिप. शॉर्ट पिच प्रकारचा चेंडू क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून पुन्हा फलंदाज रेडी होता आणि तद ना तर मात्र आपल्या संघाला विजयापासून दूर जावं लागेल. आहा, यावेळेला चेंडूची वाट पाहिली आणि तदनंतर मात्र चेंडूची वाट लावली आहे फाईन लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर. आणखीन एक नयनरम्य चौक. स्कोरबोर्ड पंच्याऐंशी धावा धावफलकावरती, एक त्या दिशेने वाटचाल सुद्धा करते. Ninety runs on scoreboard, one to गोचा इशारा. शेवट मोठा फटक्याने करण्याचा प्रयत्न आणि मी म्हणेन इथून मात्र चौऱ्याण्णव धावा, नाईन्टी फोर, जिथे सेकंड इनिंग मध्ये विजयासाठी पं फलंदाजांसाठी जबरदस्त इनिंग सुरुवात.